ब्रेकिंग न्यूज, पश्चिम रेल्वेच्या पालघर जवळील केळवे रेल्वे स्थानकावर मुंबईहून गुजरातकडे जाणाऱ्या वलसाड एक्सप्रेसच्या इंजिनला आग लागल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईहून गुजरातकडे निघालेल्या वलसाड एक्सप्रेसच्या इंजिनला साधारणतः 8 वाजताच्या सुमारास आग लागली असून आगीचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. या आगीमुळे पश्चिम रेल्वेची डहाणूपर्यंत धावणारी उपनगरीय रेल्वे सेवासह लांब पल्ल्यांच्या गाड्या देखील प्रभावित झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या आग लागलेलं इंजिन गाडीपासून वेगळं करण्यात आलं असून प्रवाशांनी घाबरून न जाता गाडीतून खाली उतरावं असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात येत आहे. दरम्यान आता हे इंजिन गाडीपासून वेगळं करण्यात आलं असून गुजरातकडे जाणाऱ्या लांब पल्ल्यांच्या गाड्या वसई विरारसह काही रेल्वे स्थानकांवर रोखून धरण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.